मम्मी मला एक पोळी करायची, कधी कधी होईल तुझा?
ना दे.
आपली पोळी तयार झाली. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा स्वामीच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण किचनमध्ये आहोत. तर मम्मी आता करते पोळ्या. तर माझा असं प्लॅन आहे की मी पण एखादी पोळी करून बघतो. अजून काही केलेली नाही, फर्स्ट टाईम करतोय. कारण आपल्याला पण ते काम होईल. कधी ना मम्मी गावाला वगैरे जर गेली तर आपल्याला पण करता आलं पाहिजे ना काहीतरी. पण कशासाठी आता ठीक आहे, आम्हाला बहीण वगैरे तर नाही आहे, आम्ही दोघं भाऊच आहे, त्याच्यामुळे आता हे आम्हाला शिकणे. चला करून बघू पोळ्या कधी, मला करून दाखवतो आणि कमेंटमध्ये मला सांगायची की पोळी कशी झाली. मी बनवतो पहिली पोळी. तर चला आजचा व्लॉग सुरू करूया. आता मम्मी पोळ्या करते, एक पोळ्या आपण बनवू, मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. तर आज मस्त मम्मी माझी आवडती भाजी केली, बटाट्याची मस्त लसणाची ना, लसणाची भाजी, मग लाल रस्सा. ही भाजी मला मस्त इतकी आवडते ना, अशी भाजी असली तरच मम्मीला करायला लावतो मी, नाही तर मी जेवणच कमी करतो. आपल्या आवडती भाजी मस्त पोळी चुरून वगैरे खाता येते. तर मम्मीची पोळी झाली. मम्मी मला एक पोळी करायची, कधी कधी होईल तुझा?
ना दे तू.
दे लवकर चाल.
पहिले तुझे वाट.
चला पहिले आता महाराजांना नैवेद्य वाढू, त्यानंतर आपण पोळी करू. तर मित्रांनो चला आता पोळी घेतली करायला. आता मम्मीच्या करून झाल्या पोळ्या, आता मी करतो एक पोळी. तर मम्मी थोडं पीठ वगैरे लावून दिले, आता मी लाटतो याच्यामध्ये. मम्मी आता याला काय लावायचं अजून? असंच करू आता.
तेल तेल लाव.
या हाताने लावू का?
हं.
असं लावू, असं लावायचं का?
हं. तेल लावून परत हे कर ना असं.
मागून पुढून तेल लावायचं का?
नाही असं. हां, दाबा आता, गडी कर, गडी कर.
असं
हां, कर गडी आज, कर अजून एक गडी.
अशी <laughs> मला काही येत नाही, पण मी करतोय पहिल्यांदा.
हां
बस का?
हां, टाक पिठात आता.
लाटू का आता?
हं. तू एकदा पाहून घे स्वामी.
पिठा टाकू का? ते हा ना, चालेल.
हं.
करू का अशी?
हां, लाव अजून पीठ. हां, लाट आता, लाट.
आपण करायला तर काही नाही, पहिल्यांदा करतोय आता. लाटू का आता? खुशी नको का, थांब शांत बस, पोळी करतोय मी, थांब. <laughs> ते अँगल चेंज झालाय बरं का पोळीचा.
कर ना गोल गोल बैल, गोल गोल बरोबर लाट. ए, दादाला बोलू बाई, दादाला बोलू.
ए खुशी का बस थांब.
उचलू नको तू, लाटत राह फक्त बस.
सात ते येऊन जाईल ना, पातळ होऊन जाईल पूर्ण.
लाट.
मम्मी लहानपणी मी पापड लाटायचं का, आता नाही लाटायचं.
दादाकडून घेऊ. हं.
नाही तर लहानपणी ते उडदाचे पापड लई लाटायचो मी. आज पहिल्यांदी पोळी करतोय याच्यात.
कडाला पण लाट.
मी दादाला बोलव, बोलू नाही दादाला बोलू. काटाला कडाला लाट आता, कडाला लाट, काढायला
अशी
लाट काढ,
पोळीचा अँगलच चेंज झाला एकदम.
इकडून लाट अजून, हां लाट काढायला लाट अजून.
इकडून का
पोळी कशी लाटली
पहिल्यांदा केली मम्मी आता.
ही साईड लाट ना, तुझ्याकडची बोटाकडची साईड लाट.
ही ही
तिरपी तिरपी झाली.
आता पहिल्यांदा केली.
मग झाली, टाक चल टाक.
हम्म टाकू. तर चला आपली पोळी तयार झाली आहे. तर तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये पोळी केली मी तयार. बघा त्याचा अँगल चेंज झाला एकदम. आता याच्यावर टाकू आपण.
गॅस वाढ. काय खाल्लं रे सकाळचं नेणार आहे डाळ कोबी, डाळ बी नाही, मग ती डाळ फेकून द्यायची.
करू पोळी
हां चालेल, बस का.
पोळी कशी झाली.
I play you, baby. It's more than that. I'm looking for a good vibration. Shawty celebrate.
तर मित्रांनो मी तयार केलेली पोळी तयार आहे बघा. त्याचा कसा अँगल झालाय. मम्मीच्या मम्मीने केलेल्या पोळ्या बघा कशा आहे. हा इकडे बघा मम्मीची पोळी, इकडे बघा. हे बघा मम्मीची पोळी बघा कशी. हे बघा ही मम्मीची पोळी तयार झालेली आणि माझी पोळी.
डाळ भात सकाळचं देऊ का?
माझ्या पोळीचा अँगल बघा कसा आहे.
तांदळाचा आहे ना, आहे ना, एखादा कोणचं गरम देऊ.
ही पूर्ण सर्कल आहे आणि हा वेगळाच ट्रायंगल पण नाही दिसत सरळ. चला मी केली ना तयार, त्याच्यामुळं वा किती मस्त आहे, किती भारी दिसते ना.
कोबीची भाजी कोरडी बी. हं.
तर इकडं आपली खुशी आली आहे. तिकडे कुठं चालली?
जेवण करायला कशी मी जेवण करायला आली.
ये इकडे ये ना. हाय बोल. हा तू कशाला आली आमच्या इथं? काय करायला आली? हा आमच्या इथं काय करायला आली तू? हा वेपर खायला आली म्हणती बाय मम्मी. वेपर आमचे वेपर संपले पण. हा पेढे संपले, पेढे संपले म्हणजे वेपर खायला आली फक्त. फक्त वेपर खायला आली ना, अशी नाही आली काय कामाला नाही आली ना तू? हा खाली आली, जेवण करायला आली.
जेवण कर.
अरे तर मित्रांनो कशी वाटली पोळी कमेंट करून सांगा. पहिली पोळी तयार केली बरं का माझी. आता इकडे.
Day I
भाजी आहे. काय
तांदळाची भाजी आहे.
कशाची
भाजीची तांदूळ भाजी आहे.
काय काय बडबड करते ते समजत नाही.
तांदूळ भाजी, तांदळाची भाजी होते.
ते बाय ती पोळी खाऊन घ्या ना येडी. दादा मारल मारल बरं का तुला.
येडी.
काय पटकन, काय पटकन, काय पटापट पटापट काय.
हा.
हा, थोडी थोडी काय.
Shawty celebrate, yeah. I know you got a situation, girl. You did some things, and you keep.
तर आता टाईम होत आहे नऊ वाजून तेरा मिनटं. आता जेवण वगैरे झालंय आमचं. तर इकडे बघा काय चालू आहे. किचनवरती बसली ती मम्मी, भांडे वगैरे घासते इकडं आणि तुझी किचनवरती बसली. कोणी बसवलं तुला किचनवरती?
आते ना.
<laughs> हा तिनं काय करते तू?
माझ्या त्याच्याती.
भांडे घासती? भांडे तर तू घासती, तू तर बसली नुसती. त्या हातात काय
हे.
काय किचन धुवायचं? हा कसं धुवते दाखव कसं.
आची. आची.
धु इकडं धु खाली कर.
<laughs> कर बर खाली.
हा, असं.
हा बरोबर.
वरती पाय, वरती पाय.
तर मित्रांनो आता टाईम होत आहे नऊ वाजून बावन्न मिनटं. तर कसा वाटला आजचा व्लॉग? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या पुन्हा नवीन व्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye, tata, good night, see you, sweet dream.
It's more than that. I'm looking for a good vibration.